तिथं बोलवा मग ते त्यांना दे काढू द्या. मी बोलतो मी त्यांना.
ना जेवायला चालले.
इकडे हां
मी बोलतो ना.
जय हिंद.
बोला लावा बरं फोन.
आज आम्ही अ, बीड शहरापासून दहा किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या वांगी या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी सध्या थोडा उशीर झाला आहे, विद्यार्थी निघून गेलेले आहेत, परंतु अ, गावकरी मंडळी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्या शाळेची परिस्थिती अ, काय आहे थोडं बघण्याचा प्रयत्न करू. पात्र ह्यांनीच दाखवलेलं आहे की अ, भिंत ही क्रॅक झालेली आहे.
बरं बरं बघा हा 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 इकडे घ्या, इकडे घ्या.
या तिकडे या.
नाही, काढू नका, काढू नका, काढू नका.
हा, नाही नाही, राहू द्या राहू द्या. हे हे इकडे ते ते दाखव.
सडलंय
हे थोडं हे झालं.
हे सडलेले आहे, हे पडलेली भिंत जिरजिर झालेली आहे.
सडलंय हो, त्याचं काय खरंच आहे म्हणून. सिमेंट लोखंड काय झालं?
ते दाखव, हे हे करते ते दाखव ना.
हे दिलं ते दाखवा ना फक्त. ते नका.
हाताने निघती म्हणजे काय कवा पडू शकते ना लेकराच्या अंगावर.
लांबून लांबून घ्या, लांबून.
हा
ह्या भिंती पडू शकतात, गज सगळे उघडे पडलेत. त्या जवळून नाही, लांबून घे रे,
आतलं घेतो.
लांबून घे, लांबून.
नाही ते आत
हं.
हा
केलेली.
हा, ते क्रॅश गेलेले. याच्यातच विद्यार्थी शिकतात.
आपले लेकर
या बाहेर ये, बाहेर घे, बाहेर घे,
दाखवा हे फोटो काढून दाखवा.
कट कर.